सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आपल्या सर्वांचं पुणे नगरीमध्ये मी सर्व टीमच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपण दिलेला विश्वास आणि निश्चित या ठिकाणी संपन्न करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केलेला आहे. या आगामी काळात पुण्यामध्ये संभाजी ब्रिगेडचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे, चालू होणार आहे, तर त्यात काही शंकाच नाही. परंतु राज्य कार्यकारिणी आम्हाला जी संधी दिली होती की तुम्ही मेळावा पुण्यात घ्या, मेळावा पुण्यात घेणं एवढं काही सोपं नव्हतं. अनेक अडचणी आल्या, अनेक अडचणी मात करून आम्ही हा मेळावा यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. काही चुका झाल्या असेल, क्षुल्लक चुका, तर एक लहान भाऊ म्हणून आम्हाला माफ करावं अशी विनंती करतो. आणि आपण सर्वजण पुण्यामध्ये आलात, आपलं मनात आभार करतो आणि आपल्या पुण्याचा बसवतो.
खूप खूप धन्यवाद उत्तम बापू. जय जिजाऊ.